तोपर्यंत हे करते. नेट चालू ना का? ह्याचं चालवलं का नाही नेट?
हम्म. उगाच गेलं का BSNL.
Live आणखीन कोणीच नाही ना? तुमचं चालेल का?
हम्म.
कसं काय? एअरटेलचं चालू,
रेंजच नाही, रेंजच नाही, एअरटेल कोणतंच चालू नाही.
एअरटेल नाही ना?
BSNL उगाच गेलो का?
चालू. तेच ना मग, माझं चालू आहे का नाही?
तो चालू आहे.
हम्म?
चालू आहे तो. तिकडे बघ काय म्हणतो.
हॅलो, हाय, मी Priyanka more. आज आपण लाईव्ह आलेलो आहोत. आपण आज बैलपोळा स्पेशल, जे खांदेमळ असती बैलपोळ्याच्या आदल्या दिवशी, जी खांदेमळ असती त्या दिवशी एक ज्वारीच्या पिठाचे फळं केलेले जातात आमच्याकडे. तुम्ही कुठून आहात हे मला नक्कीच कळवा. एक मिनिट. तुमच्या तिकडे पाऊस चालू आहे का? आमच्या इकडे भरपूर पाऊस चालू आहे आणि पावसामुळे रेंजचा पण प्रॉब्लेम येत आहे मला वाटते आणि त्यामुळे काही जणांना. हां, तर आज आपण खांदेमळ स्पेशल काय फळं बनवणार आहोत. मी परभणीची, आम्ही परभणीकडचे, पण जॉबसाठी आम्ही माजलगाव म्हणजे बीड जिल्ह्यात राहतो. तर आम्ही काही कारणास्तव म्हणजे पाऊस यायला यामुळे गावाकडं जाऊ शकलो नाहीत पोळ्यासाठी, त्यामुळे आम्ही आज इथेच पोळा साजरा करणार आहोत. तर आज खांदेमळ आहे आणि खांदेमळमध्ये आपण ज्वारीच्या पिठाचे फळं करतो, सांजा करतो. तर तेच आज आपण पारंपरिक पदार्थ जो ज्वारीच्या पिठापासून आपल्या गावाकडे बनवल्या जातात ते फळं, जे सपक वरण असतं म्हणजे फिक्कं वरण असतं त्याच्यासोबत खाल्ल्या जातात. आज स्पेशलिटी आहे ते उकडून असे उकडलेल्या पोळ्या आणि उकडलेले फळं हे ज्वारीच्या पिठाचे ते खातात. तर आज आपण बनवणार आहोत. तर हे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. साधारण 2 वाटी ज्वारीचं पीठ आहे. तर आपण पाणी गरम करायला ठेवूया आणि तोपर्यंत पाणी गरम होते तोपर्यंत आपण थोड्याशा गप्पा मारूया की तुम्ही प्रियंका ताई नमस्कार, सायलीकरांचं जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय श्री स्वामी समर्थ. बाळूच्या नावानं चांगलं लाईक पण केले, सबस्क्राईब पण, thank you thank you like केल्याबद्दल, सबस्क्राईब केल्याबद्दल. आणि जे कुणी नवीन असताल चॅनलवर त्यांनी प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्कीच करा. आणि तुमच्याकडे खांदेमळ जे असते किंवा पोळा असतो त्यामध्ये काय स्पेशल डिश असते ते पण मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आता आपण या ज्वारीच्या पिठामध्ये पाणी गरम होते तोपर्यंत अगदी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकणार आहोत, म्हणजे फळाला त्या चव येते. आणि पाणी गरम झालं की मग यामध्ये पीठ टाकायचं आहे. जे तुम्ही व्ह्युअर्स असतात ते मला खूप छान सपोर्ट करत आहात. मी मूळची परभणीची आहे आणि काही कारणास्तव मी जॉब सोडून यूट्यूब ट्राय करायचं सोडले, ठरवलेलं आहे. एक मराठी स्त्री जेव्हा काहीतरी करते तेव्हा खूप अडचणी येतात, हे मला आता जेव्हा यूट्यूब सुरू केले ना तेव्हा कळत आहे की भरपूर अडचणी येत असतात. म्हणजे घर सांभाळायचं असतंय, त्याचबरोबर गावाकडच्यांचं मन पण जपायचं असतंय, घरच्यांचं सर्व, आणि मूल बाळ पण सांभाळायचे असतात. आणि त्याचबरोबर आपण इतकं शिकलोय आणि काहीच करत नाही, आपण घरीच आहोत, हे पण कुठंतरी मनात असतंय की आपण काहीच करत नाही. त्यामुळे मी एक छोटासा प्रयत्न सुरू केला आहे की चला आपण यूट्यूब सुरू करून पाहूया. आणि त्यातच मला पदार्थ शिकण्याची खूप आवड निर्माण झाली आहे. त्यामुळे चला काहीतरी सुरू करूया, आपण ट्राय करूया की, आणि त्याचबरोबर आपल्याला नवीन नवीन गोष्टी शिकायला पण भेटतात. त्यामुळे यूट्यूब स्टार्ट केलेला आहे मी. स्वरा, आता हे जेव्हा जे गरम पाणी आहे हे यात टाकून घ्यायचं आहे आणि हे पीठ असं हलवून घ्यायचं आहे. अगदी थोडं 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 थोडं, म्हणजे या गरम पाण्यामुळे काय होतं, याला छान प्रकारे बाइंडिंग येते. जेव्हा आपण फळं करतो ना ते पाण्यात जेव्हा आपण उकडतो तेव्हा ते तुटले जात नाहीत. आणि हे मस्त थोडंसं टाकून आता मळून घेऊया आपण व्यवस्थित असं छान प्रकारे. आज खूपच पाऊस चालू आहे, तुमच्या तिकडे आहे की नाही काय माहिती. थोडंसं पोळल्या जाते, पण जेव्हा गरम असते ना तेव्हाच हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे छान त्याला चिकटपणा येतो. गार पाणी वापरायचं नाही आहे, म्हणजे गार जर पाणी वापरलं थंड तर त्याच्यातला चिकटपणा थोडासा कमी होतो. आता सप्टेंबर महिना सुरू झाला म्हणजे सणावारांचं हे आहे महिना, खूप धावपळ असते. त्यामध्ये व्हिडिओ बनवणं, एडिट करणं आणि ते अपलोड करणं हे शक्यतो एका स्त्रीला <laughs> शक्यच होत नाही, एकट्या स्त्रीला. मग हां, जर एडिटिंगला वेगळं आणि कॅमेरामॅन जर वेगळा असेल तर होऊ शकतं म्हणा. आता खूप सणाची पण लगबग असते, त्यामुळे मी म्हणलं की चला आपल्याला जर पदार्थ बनवायचाच आहे तर आपण लाईव्ह येऊया आणि शिकूया सगळ्यांनाच की हा पदार्थ कसा बनवायचा. स्वरामची खूप मदत करते, तिला प्रत्येक काम तिला करून पाहायचं असते की काय करत आहेस तू, कसं करत आहेस, हे सगळं तिला पाहायचं असते. आणि आज रविवार पण आलाय, त्याच्यामुळे ती पण घरी आहे, तिचे पप्पा पण घरी आहेत. मग म्हटलं चला व्हिडिओ तर काय बनवणं व्हायचं नाही एवढ्या धावपळीमध्ये, तर आपण लाईव्हच येऊन सगळ्यांना दाखवूत की आपल्या इकडं काय बनवल्या जात आहे. हे असं पीठ मळून घ्यायचंय व्यवस्थित. जे माझा व्हिडिओ पाहतात त्यांनी मला नक्कीच कमेंट करा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात, म्हणजे मला पण असं प्रेरणा भेटेल की हां चला की कुणीतरी पाहतंय, कुणीतरी आपल्या व्हिडिओला लाईक करतंय, तर मग काही हरकत नाही आहे की सुरूच ठेवायला हे प्रयत्न. म्हणून मी 100% देऊन मी माझा बेस्ट करण्याचा प्रयत्न तर नक्कीच करते. हे मस्त असं कणिक मळून घ्यायची आहे व्यवस्थित.
हां, व्यवस्थित कणिक मिळालेली आहे. जे मोठे मोठे रेसिपी चॅनल्स आहेत, ज्यांचे व्ह्युअर्स खूप आहेत, त्यांच्याकडे एक कॅमेरामॅन, एक एडिटर, पुन्हा सगळं रेसिपी झाल्याच्यानंतर ते आवरायला वेगळेच माणसं असतात. पण तसं नाही आहे आपलं. मला सगळं एकटीलाच करायचं असतंय, त्यामुळे सगळीकडंच कॅमेरा लाईव्हली फिरेल असं पण नाही. माऊली दादा जंगले यांचं आयडिया आहे ना. मला कळालं नाही याचं आयडिया आहे नावाने. मला तेवढं समजलं नाही आहे की हा कमेंट की माऊली दादा जंगले यांचा आयडिया आहे या नावाने, म्हणजे जरा स्पष्ट सांगता का तुम्हाला काय म्हणायचं आहे तर? हे बघा, आता कणिक मळालेलं आहे आणि ह्याचं असं फळं बनवून घेणार आहोत आपण आता. हे व्यवस्थित असे फळं बनवून घ्यायचे आहे आणि हे एक एक फळ असं ठेवायचं आहे व्यवस्थित असं.
मम्मी,
हे फळं बनवून घेईपर्यंत काय करायचं आहे
मम्मी, मला लिपस्टिक दे.
का? बरं बरं, थांब हा थोडा वेळ, थोडा वेळ थांब. पप्पाला म्हणते का? पप्पाला म्हणते का?
मला लिपस्टिक काढून द्या.
हे असे व्यवस्थित फळं मळून घ्यायचे आहे. आणि आता हे फळं मळूस तर आपण काय करू, एका कढईमध्ये ना फळं उकडायसाठी पाणी ठेवूया. एक मिनिट. एकदा मळून घेऊया फळं, तोपर्यंत पाणी गरम होतं. हां, काय झालं?
हम्म. हम्म.
दिलं का तिला?
हम्म.
इतकी मोठी लावली.
काय?
लिपस्टिक.
खरं? कितकी मोठी लावली?
इतकं.
कुठं जायचंय?
बाई.
लिपस्टिक लावून?
हा, मी कलो.
पोळ्याला जायचं बाहेर पुढे स्वराला.
कुठं बाहेर जायचंय पोळ्याला? पाऊसच चालू आहे, कुठं जावं बाहेर?
उघडणार आता थोड्या वेळात.
<laughs> तुम्ही आकाशवाणी करायला.
आणि मला इथं बसू ना.
कुठं बसायचंय?
इथं.
वर बसायचंय? तू बनवू लागते मला.
हा.
चल इकडून ये, इकडून बस. हां बस, मांडी घाल.
आता मी करायले आहे, पोळ्या आहेत ना, त्याच्यामुळं मी फळं करत आहे.
<laughs>
आणि आम्हाला गावाला
स्वराला पण ऍक्टिंग छान जमत आहे ना?
पण आम्हाला उशीर होतोय गावाला जायला, पोळ्या पोळीला आहेत.
<laughs> त्यांना तुझं नाव सांग ना. तुझं नाव काय?
स्वराली मोरे आहे माझं नाव.
हम्म.
आणि मी शाळेला जाते आहे.
हम्म. तू कोणत्या स्टँडर्डला आहे?
फर्स्ट स्टँडर्डला आहे.
ए, फर्स्ट स्टँडर्डला आहे का? खरं. तुझ्या क्लासचं नाव काय?
Junior, junior.
Junior KG. शाळेचं नाव काय?
Flying Bird Academy.
टाका लवकर लवकर.
मोठ्याने सांग ना.
Flying Bird Academy.
हो, फ्लाइंग बर्ड अकॅडमी. हो, मॅडमचं नाव काय तुझ्या?
Aishwarya ma'am.
Aishwarya ma'am. आपल्याला काय बनवायला आपण हे आता?
पोळ्या आहे ना.
पोळ्या नाही हे, ज्वारीच्या पिठाचे फळं येत.
हा. हा, बोले.
हो, उद्या उद्या शाळेत जायचंय का?
त्याच्यामुळे. हा.
काय घेऊन जायचं शाळेत?
बैल.
बैल घेऊन जायचे. कोण बनवणार बैल?
मी.
तू बनवणार?
हा.
बर, तू बनवणार. अगं ते खालचं घेऊन ये, खालचं घेऊन ये, खाली पाडू नका, हळूहळू कर. व्यवस्थित कर. आपण आता फळं बनवून कुठे जायचंय आपल्याला?
गावा.
गावाकडं जायचंय. राईट.
हा.
तुमच्या शाळेत काय काय घेतात ग सण?
A for apple, B for ball.
खरं.
मी आता कोली बनू.
तू ए खाली पाडू नये. तुमच्या मॅडम तुला कोणत्या आवडतं तुमच्या क्लासमधल्या?
ऐश्वर्या मॅम.
ऐश्वर्या मॅडम आवडतात. ओहो, पिल्लूला माझ्या ऐश्वर्या मॅडम आवडतात ना. ऐश्वर्या मॅडम तुझं खूप लाड करता का ग?
हा.
हो. तुमच्या शाळेत काय काय आहे? प्लेझोन आहे का?
हा.
खरं. आणि प्लेझोन मध्ये तुम्ही काय करता मग?
झोका की घसरगुंडी.
आहा, घसरगुंडी खेळता, झोका खेळता. स्वराला
आज मी जाणार आहे.
व्ह्युअर्सला सांग बरं, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
कमेंटमध्ये लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Mummy कशी करते? नमस्कार.
आई पहिल्यापासून.
हां हां.
नमस्कार, माझं नाव आहे स्वराली संतोष मोरे. आज मी करणार आहे पोळ्यासाठी फळं जेवालीचे.
अरे वाह वाह. <laughs> आणि स्वराचे फळं जर तुम्हाला आवडले ना, प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बघा मी किती छान करते पोळे.
का म्हण ना.
चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
अय्यो, बुचके लागायलात का ग माझ्या वागडाला?
मी आता
बिग बॉस बघतो का नाही म्हणा, विचार बरं व्ह्युअर्सना.
बिग बॉस बघतो का?
हा, विचार बरं त्यांना सगळ्यांना, बिग बॉस बघता का तुम्ही म्हणून.
तुम्ही सगळी बिग बॉस बघता का?
तुम्हाला कोण कोण आवडते बिग बॉस मधलं?
तुम्हाला कोण कोण आवडतं बिग बॉस मधलं?
हा, स्वरा सांगते म्हणे. हा, स्वराला कोण आवडतंय? स्वरांनी नावं ठेवले तर. हो.
निक्की.
हा हा, सच निकी. पाणी पी बरं बाबा, बुचके लागायला.
आता मला बुसक्या लागे आहेत ना, त्यामुळे मी पाणी पिली.
हम्म. अरे बापरे.
आता हे पोळे झाले आहेत ना, त्याला असं करून घ्यायचं,
ओहो.
साफ करून घ्यायचं आणि असं तुंडी केले.
फळं बनवायचे तसे.
अशी
तसेच नसतात, असे असतात फळं.
अशी नसतात, अशी असते,
फळं कसे असतात?
अशी.
तसे असतात.
आता मी ह्याच्यामध्ये फुलं टाकते.
फळं तू टाकू नये. पाणी गरम झालेलं आहे, मग मी टाकणार फळं.
ह्याच्यात टाकते मी, ह्याच्यात असं टाकणार.
काय पाणी त्याच्यात नाही टाकायचं, पाण्यात फळं टाकायचे.
मी ह्याच्यात असं उंडा टाकणार आहे
उंडा टाकणार आहे तू.
आणि पुन्हा ते
असं असं करायचं. ओके.
आणि त्याला सोंड बनविणार आहे अशी.
सो आपल्याला काय गणपती बनवायचा आहे काय? तू गणपती बनवून दाखवायली व्ह्युअर्स ना. बनव बनव. छान
आजी स्टोन बनवायची हे.
छान गणपती बनवून दाखवा सगळ्यांना.
आता मी इथं थोडंसं उंड ठेवते आणि
आता पाणी उकळलेलं आहे, तुम्ही पाहू शकता हे पाणी व्यवस्थित उकळलेलं आहे. तर आता ह्या पाण्यामध्ये आपण एक एक सोडून देऊया फळं.
आता मी गणपती बनवणार आहे. आणि माझं हे दोघं ना.
ओके, तुझा व्हिडिओ बनवते, थांब ना.
आता मी ह्या तिला खाली ठेवणार आहे आणि
असे थोडेसे सोडायचे
आणि डोळे बनविणार आहे.
आणि त्याच्यात थोडंसं तेल टाकायचं आहे.
दुसरा डोला बनवणार आहे
थोडंसं तेल टाकायचं व्यवस्थित.
आणि पुन्हा त्याला असं करायचं
ओके. आणि आता हे उकळू द्यायचे की वर येईपर्यंत उकळू द्यायचे आहेत.
आणि पुन्हा हे करायचं आणि त्याचे स्टोर बनवायचे.
वर आले की मी तुम्हाला दाखवेल नंतर लगेच. तोपर्यंत स्वराचं बोलणं ऐकूया आपण.
आता मी करणार आहे या असं असं ठेवायचं आणि पुन्हा ती तितकं नाही.
स्वराचा गणपती पहा. <laughs> हे गणपती आहे असं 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 असते सर.
हा, माझं गणपती
डबल कर,
ती आता मी त्याच्या खाली पाट ठेवणार आहे.
डबल कर.
मी त्याच्या खाली ते मोडलंय ना त्याचं पोट.
त्यांना बोल.
वेळ लागतोय का याला व्हायला? वेळ लागतोय, बराच वेळ लागतोय.
आई ते मी चायनाचे.
किती वेळ लागतोय?
आता झालं 10 मिनिटं हे उकळलं की झालंच.
आता माझे पप्पा उशीरच करते तो.
आणि परत याच्यासोबत काय खायचं आहे फळासोबत?
पप्पा उशीरच करतात. आता ह्याच्यासोबत कुकर लावलाय, त्याच्यात वरण लावलंय आपण.
आमचे आता पप्पा
त्या वरणाला मस्त मोहरी आणि जिऱ्याची फोडणी द्यायची आणि त्याच्यात हे फळं कुस्करून तूप
हम्म. हा.
आणि मी
टाकून खायचे.
बर.
करते गणपत्ता. अशी त्याची अशी पाय आहे.
गावाकडे खूप मजा येते बरं गेल्यानंतर पोळ्याला.
हम्म हम्म.
आमच्या लहानपणापासून तर खूप मजा यायची अशी. आज पूर्ण दिवसभर सकाळी सकाळी उठायचं, बैलांना बैल धुवायचे.
मी आता मी करते, आता मी करते उंदीर मामा.
पप्पा बोलायले तर.
बैल धु
हम्म
आता मी करते अरे माझं नाही.
आज सकाळी मस्त बैल धुवायचे, नदीला न्यायचे गावाकडं.
हम्म
आता मी करते उंदीर मामा.
नदीला नेऊन साबण शॅम्पू लावून त्याला आज दिवसभर धुवायचं.
हम्म
त्यानंतर आज त्याला कुठल्याही कामाला लावायचं नाही, कोळपा हाणायचं नाही, पाळी घालायची नाही, असं असं काहीच करायचं नाही.
आता मी करते तुमच्या हे अशी तुंडी. मी अशी करते तुंडी.
हम्म हम्म. हो ना, गावाकडे सगळेजण आज, आज नाही उद्या, आजपासून त्यांना आराम असते.
आज
वर्षभर बैल काम करतात.
रात्री त्याला हळद लावायची दुसऱ्या दिवशी, कारण की त्याचं म्हणजे लग्न असल्यासारखंच असते. सर्व त्याला साज घालायला, घागरमाळ, झुल्ली, परत असं बरंचसं असतं तिथं त्याला हे करायचं.
हम्म हम्म हम्म. एका पहा, आता हे वर आलेलं आहे, तर आपण आता काढून घेऊया.
आता
अहो बोला ना तुम्ही. हे वर आले ना, थोडा वेळ होऊ द्यायचे 5-1 मिनिट, म्हणजे मोकळे शिजू द्यायचे.
मी करते त्याचे पाय.
आणि हे 5 मिनिटं शिजले की म्हणजे अगदी एकच मिनिट लागतं त्यांना वर आल्याच्या नंतर हे व्हायला, की मग ह्याच्यात काढायचे.
आता मी करतीये याची बाळाची सोड.
तर आता स्वराज पप्पा तुम्हाला बोलणार आहेत. त्यांच्या गावाकडे पोळा कसा असतो ते सांगायला ते मस्त.
आमच्या गावाकडं पहिल्या दिवशी खांदी मळण असते.
स्वराला सांगायला त्यांनी की आमच्या गावाकडे काय काय असते.
आमच्या गावाकडं म्हणजे स्वरा माझ्या लहानपणापासून ऐक ना, खांदी मळण असायची. हा, म्हणजे आज आज रविवार आहे ना, आज खांदी मळण. रात्री बैलाची ते बैलाचा गोठा असते तिथं जाऊन बैलाची पूजा करायची, त्याच्या खांद्याला हळद लावायची. आणि त्या दिवशी मग पूर्ण जे असतात काम करणारे गडी गुरखी ते सगळे लोक त्या रात्री
स्वरा ह्याच्यातलं घेऊ नका.
आता पा मी काय जाईल आई, आता माझं घे ना.
आपल्या जे शेतकरी असते मेन त्याच्या घरी जेवायला असतात ते.
हो हो, थांब एक मिनिट हा.
आणि खूप मजा येते जेवायला बी.
आता माझी बारी आहे.
सगळे लोक असतात जेवायला, ते पंगत पंगत 10-20 लोक, आणि मग ते खूप मजा येते. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी बी तेच टाईप जे.
आता मी बनवीन आहे उंदीर मामा.
हे असं काढायचं, राईट.
माझी घे ना.
आणि ह्याच्यात डबल आता थांबा पिलू एक मिनिट. डबल आता हे राहिलेले फळं हळूहळू टाकायचे आणि हे सगळे फळं काय करायचं असे शिजून घ्यायचे. अरे अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, उडल ना.
वाजी वाजी
उय्यू, स्वराचा गणपती बघायला एक्साइटेड आहात का?
वाजी वाजी.
मस्त आणि गणपती बाप्पा बनवलेले आहे. तुम्हाला पण शिकायचं असेल ना तर स्वराकडून शिका गणपती कसा बनवतात.
आता ये.
हा चला, हे का बघा स्वराचा गणपती कुठे आहे?
आता मी उंदीर मामा बनवीन आहे.
ओहो, हे काय काय आहे गणपतीचं? अरे बापरे, बघू दे.
सॉरी,
बघा हे कसले बनवले त्यांचे डोळे, हे सोंड, हात, पाय व्यवस्थित बनवलेले आहेत.
मला शेंबी आई.
हा, व्यवस्थित बनवले. आता तू फळं मोडू नको, आपल्याला खायचे ते. हे बघा आता व्यवस्थित उकळले आहे, तुम्ही पाहू शकता.
मी आता हे असं थापीत नाहीये
आणि हे काढायचे आणि
आणि गणपतीला ह्याच्यावर तीन लावत नाहीये.
हे काढायचे आणि कुकर लावलेला आहे आपण, सपक वरण जे डाळ लावलेली आहे ते पेटायचं, हळद मीठ टाकायचं वरणामध्ये आणि त्याला मोहरी आणि जिऱ्याची फोडणी द्यायची आणि त्याच्यासोबत खायचे.
माझी गणपतीला
तर माझा बराच स्वयंपाक बाकी आहे आणखी. मला फक्त तुम्हाला सांगायचं होतं, म्हणजे दाखवायचं होतं की हे फळं कसे बनवतात.
मी
तर मग मी तुम्हाला बोलत बोलत माझे फळं तयार झालेले आहेत. आता मी बाकीचा स्वयंपाक बनवणार आहे. तुम्हाला स्वराचा गणपती बाप्पा कसा वाटला आणि नक्कीच कुणी जर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि असेच छान छान मला कमेंट्स करत जा. हा गणपती बाप्पा किती मस्त बनवलेला आहे स्वरानी. आता फळं झाले इथं आपले. हो स्वरा, फळं झालेले आहेत. हां, आपण दोघी बनवू फळं.
चली आपण.
फळं बनवायची का आपण दोघींनी?
हा. नाही, ती नाही, माझी माझी आहे.
बनवले ना, आता आपण ते उकडून घेऊया आणि काढून घेऊया हे.
हा, आपण आता आम्ही चालू आहे आमच्या पिंपळगावला.
हा, पिंपळगावला कसं त्याला जायचंय?
ते बैलाचा कार्यक्रम आहे,
कार्यक्रम आहे बैलांचा.
त्याच्यामुळे आम्हाला जायचं.
बैलांचा कार्यक्रम आहे म्हणा, बरोबर आहे. बैलांचा कार्यक्रम आहे.
आणि त्याच्यामुळं मम्मीला मी उशीर झाला जेवायचा मम्मीचा.
असे काढून घ्यायचे. हो का, मम्मीला उशीर झाला.
हा, आणि त्याच्यामुळं मी बी एक गणपती बाप्पा बनवून येते.
बरं बरं. बाई, पोळ्याला गणपती बाप्पा असतात का पोळ्याला बैल असतात?
गणपती असतो.
नाही, बैल बैल असतात पोळ्याला. आ
नसतो. आता बघा माझा गणपती. आता मी त्याची डोकी बनवते.
डोके बनवते.
हा, माझे गणपती बाप्पा.
हा, मला एवढे फळ टाकू दे, मी तुझे गणपती बाप्पा देते.
मी ते नाही टाकायचं.
नाही टाकत. तुला एवढा पाहिजे का कडे ही एवढी?
हा,
बरं.
एक काठी पाहिजे. आता मी करतीये हे वरी चढून त्याला हे चमच घ्यायचं. आता मला
ए बस झालं आता, बस झालं ना तू आता.
आता.